हर हर आय भवानीच्या नावानं हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. ओके, सांगा आता लगेच.
ही फार पुराण म्हणजे ठाणक आहे की नाही, तुळजाभवानीचं ठाणक आहे. आणि इथं पहिले जरा जंगल होतं. ज्या वेळेला इंग्र इंग्रज नाना पाटलाला प- नाना पाटलाला पकडायला आले होते, नाना पा- क्रांतिसिंह नाना पाटलाला पकडायला आले होते, त्यावेळेला काय झालं, नाना पाटील आले आले आणि इथं शिरले.
हा बोला. हा हा
त्यावेळेला ह्या बलुडीचं असं होतं की बलुडीच्या सगळ्या कळालं बाबा इंग्रज पकडत्या, त्यावेळेला बलुडीच्या सगळ्या लोकांनी त्या मंदिराला येडा दिला होता, कुणाला आत येऊन दिले नाही.
येडा दिला.
दोन दिवस नाना पाटील इथं थांबून पुन्हा परत गेले.
हा,
आणि ही भवानी आहे की नाही, नवसाला पावल्यामुळं ही तुम्हाला सांगतो फार मोठ.
क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत कोण होत?
अजून दोन चौघ चौघ जण नाही, नाही, नाव नाव नाही.
त्यांची काय नाव माहित आहेत का? किती दिवस होते?
तिथं दोन दिवस
त्याच्यानंतर जी वेढा पडला होता,
तो वेळा, ती वेळा गावातल्या लोकांचा होता, पोलिसांचा नाही.
संरक्षण
त्यांनी येऊनच दिलं नाही इथं.
मग ही सांगायचं तुम्ही गावातल्या लोकांनी वेढा दिला होता, म्हणजे चोरी करणारी अतिरेकी किंवा गुन्हेगार असं वाटलं म्हणून गावच्या लोकांनी वेढा दिला.
हा हो हो पोलिसांनी सगळे भालं कुऱ्हाडी घेऊन इथं थांबलेली होती.
हा, आणि ती त्यावेळेस त्यांनी काय म्हणले?
त्यावेळेला ज्या पोलिसांनी म्हटले तुम्ही जर पुढे आला आम्ही ठेवत नाही तुम्हाला.
हा, पोलिसांनी म्हणले का नाना पाटलांनी म्हणले?
नाही नाही, पोलिसांनी म्हणले,
गाव गावकरी पोलिसांना म्हणले
हा
हा गावकरी.
इंग्रजांना.
हा, गावकरी म्हणले.
हो, त्यावेळेला मग त्यांनी ते ही झाल्यानंतर ती दोन दिवस थांबून पुन्हा हिने सुरक्षित सोडलं.
मग गाव गावकऱ्यांनी त्यांची काय व्यवस्था केली का नुसतं त्यांच्या अंगावर गेली?
हो कर नाही नाही, व्यवस्था करून तुम्हाला सांगतो दोन दिवस दोन दिवसाने नाही त्यासनी सुरक्षित जिथे जायचं होतं ते माणसं मागणं लावून दिली.
हा
पत्री सरकार नव्हते का क्रांतिसिंह नाना पाटलाचं?
हा, बरोबर.
त्यावेळेचा इतिहास सरसुनी मार्गे असेच चालले होते त्यावेळेस सगळं गुपित असायचं
क्रांतिसिंह नाना पाटील, वसंतदादा, हत्तीबापू लाड ह्या काळातली घटना आहे, बरोबर आहे का?
त्या काळातले.
बरोबर.
हा, मग ही सांगायला पाहिजे ना तुम्ही. माझ्यापेक्षा दहा पावसात तुमची जागा आहे ती. हा,
काही इतिहास असं आहे की
आहे का नाही?
दुसरी गोष्ट,
म्हणजे हे तुरुंगातून पळून रात्रीच्या बाहेर पडल्यानंतर त्या काळामध्ये ते इथं आलेली आहे ती, बरोबर आहे का?
हा,
तुमचं नाव काय?
मी गणपतराव भोसले.
हा, जरा जोरात.
माजी तालुका पंचायत सदस्य
हा, मग जरा जोरात बोलायचं.
मी गणपतराव भोसले.
हा, तुम्ही नाव
चंद्रकांत गायकवाड.
माजी सरपंच बलवडी.
इथलेच ना? हा,
माझ्या काय
ओके.